भारत माता की भारत माता की वंदे वंदे.
होश में आओ, होश में आओ.
अनुदान आमच्या हक्काचे, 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 अनुदान आमच्या हक्काचे. अरे असं कसं देत नाही? अरे असं कसं देत नाही? अरे असं कसं देत नाही? अनुदान आमच्या हक्काचे, अनुदान आमच्या हक्काचं.
शिक्षक एकजुटीचा, शिक्षक एकजुटीचा, शिक्षक एकजुटीचा, शिक्षक संघाचा, शिक्षक संघ संघाचा, अनुदान आमच्या हक्काचं, अनुदान आमच्या हक्काचं, अनुदान आमच्या मंत्री, मुख्यमंत्री, मंत्री देवेंद्र भाऊ, देवेंद्र भाऊ, लाडक्या बहिणीचा भाऊ, लाडक्या बहिणीचा भाऊ, शिक्षण मंत्री, मुख्यमंत्री, शिक्षक एकजुटीचा, शिक्षक एकजुटीचा. भारत माता की, भारत माता की.
हे बघा, लक्षात घ्या, गेले पंधरा ते तीन आठवडे दिवस आपण या ठिकाणी आंदोलन करतोय, परंतु गृह खात्याचं काम होतं, साहेब लक्ष द्या, साठे साहेब, गृह खात्याचं काम होतं की किमान आमचं डेलिगेशन संबंधित मंत्र्यांना अं, घेऊन भेट घडवून आणायचं आणि त्या संदर्भात हे गृह खात्याचं काम असताना आम्ही गेले पंधरा ते तीन आठवडे झालं या ठिकाणी बसलो, कोणत्याही प्रकारची आमची दखल घेतलेली नाही. संविधानानं आम्हाला अधिकार दिला आहे आम्हाला आंदोलन म्हणजे आंदोलन करण्याचा, आमचा न्यायाला न्याय न्यायासाठी झगडण्याचा, हक्क मागण्याचा. असं असताना आपण गृह खातं आपलं शांत का? आजपर्यंत इतिहासात कधीच घडलेलं नाही. गेली तीस वर्ष झाला मी आंदोलन करतोय, परंतु आजपर्यंत कधी असं नाही. दुसऱ्या दिवशी डेलिगेशन घेऊन गेलं होतं, परंतु आज आज तुम्ही कोणत्याही प्रकारची दखल घेतलेली नाही. आणि ही जबाबदारी सर्वस्वी जबाबदारी तुमची गृह खात्याची आहे. ह्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा शासनाचा आदेश असेल आमची भेट घडवू नका म्हणून, तर तसा आदेश आम्हाला तुम्ही दाखवावा. आम्ही कुठल्याही प्रकारचे तोंडी आदेश, तोंडी मेसेज अजिबात मानणार नाही, कारण संविधानानं सगळ्यांना अधिकार दिलेला आहे आणि तो आम्हालाही अधिकार आहे. आज जर जमत नसेल तर आमची वाट मोकळी करून द्या, आम्ही जातो. तर तुम्हाला जर भेट घडून द्यायची नसेल तर आम्हाला रस्ता द्या, आम्हाला रस्ता सोडा. रस्ता अडवण्याचा अधिकार सुद्धा तुम्हाला नाही आहे.
आज हे शिक्षक लोक आक्रमक होत आहेत, याच्या मागचा उद्देश काय आहे? आज उद्या ईपीसीची बैठक आहे असं शासनाच्याकडून समजलं आहे. जर आमचा निर्णय त्या ठिकाणी त्या बैठकीमध्ये जर घ्यायचा असेल तर या ठिकाणी आंदोलन करणाऱ्या लोकांची बैठक शिक्षण मंत्री महोदयांसोबत, अर्थमंत्री महोदयांसोबत लागणं गरजेचं होतं, पण ती बैठक लावली नाही. कारण त्या बैठकीतून आपल्याला जो काही अर्थ खात्याकडे आपली मागणी केलेली आहे टप्पा वाढची, त्या मागणीच्या संदर्भात शिक्षण खात्याकडून आणि अर्थ खात्याकडून पाठपुरावा झाला असता.
एवढं भाषण इथं ठोकायची गरज नाही. साहेब, मला एकच अपेक्षा आहे, पहा तुम्हाला जर वरिष्ठांनी सांगितलंय हे आपण तर तुम्ही तो जर संदर्भ आम्हाला देता येत नसेल तर बिनधास्तपणे एक आम्हाला नोटीस, ज्यांच्या नोटीसमध्ये त्याचा संदर्भ टाकून चार वेळी मेन्शन करून द्या.
आदेश देतात ना. हा
आम्हाला नोटीस तर देऊ शकते.
साठे साहेबांना
हा, त्यांना बोललो मी, त्यांना त्यांना बोललोय मी आता.
एक तर दखल घ्यायची तर निर्णय
नाही, कसं आहे कावणेकर जरा ऐका, रस्ता आम्हाला मोकळा करून द्या, आम्ही जातो ना. मग काय होईल ते होईल.
आम्हाला रस्ता मोकळा करून द्या.
आम्ही रस्त्यावर घेतो, भेट
नाही, लेखी पत्र देत नाही आम्हाला. साठे साहेब, किती वर्ष झाले हे चालू आहे, प्रोसेस आहे.
तुम्ही भेट घालत नसेल तर आम्ही भेटी घ्यायला तयार आहे.
एक लक्षात घ्या, हे जे आझाद मैदानामध्ये जे डिपार्टमेंट वेगळे वेगळे केले कशासाठी केले? इथं न्याय मागणाऱ्या येणाऱ्या लोकांसाठी केले, त्यांचं काम आहे. जर एखाद्या अधिकाऱ्याने तुम्हाला सांगितलं असेल की शिक्षकांना
पाहिजे शासनाकडे आतापर्यंत पाठवत आले ना, आता जर तुम्ही न्याय देत नसाल, तुम्ही थांबवत असाल, भेट नसेल नाही.
नाही, फक्त संख्या घेतात, फोटो काढतात. नियम नियमाप्रमाणे आमचं निवेदन स्वीकारलं पाहिजे दररोज, आणि दररोज कोणती भेट पाहिजे विचारायला पाहिजे, तुम्ही विचारायला येत नाही, कोण येत नाही विचारायला.
आता उद्यापासून आधार कार्ड जमा करायचं म्हणले आणि त्या आधार कार्डचा गैरवापर काय केला हे
का आंदोलन करण्याचा
नाही, लिहून द्यायचं आम्हाला, गृह खात्याला लिहून द्यायचं आम्हाला, आधार कार्ड कशासाठी पाहिजे
तेच सांगितलं तेच सांगितलं मी त्यांना त्यांना तेच बोललो मी की मला पत्र तुम्ही तुमच्या नोटीशीमध्ये मेन्शन करून द्या मला.
नियमात कुठले ते आधार?
तुमच्या तुम्हाला तुमच्या
आणि शिक्षकांनाच का, शिक्षकांनाच का
नाही नाही ते बघू ना, थांबा, त्यांची वेळ द्या ना अगोदर, एक कागद येऊ द्या त्यांचा
नाही ना, फक्त शिक्षकांसाठी नाही. बघूया ना, लेखी दे ना त्यांचं.
आणि ते
काय गरज आहे? कोणत्या अधिकारातून आधार कार्ड मागितले आम्हाला?
नियम
आधार कार्ड मागवले हा.
इकडे ना.
नाही मॅडम, गरम आहे.
चला घ्या मॅडम,
इथंच बसा, बसा खाली, बसा खाली, बसा बसा खाली, बसा बसा खाली, खाली बसा, खाली बसा, खाली बसा.
बसा खाली. खुर्ची आणून द्या मॅडम. मॅडम,
बसा बसा खाली बसा, खाली बसा.
एकजुटीचा एकजुटीचा शंभर टक्के अनुदान, शंभर टक्के अनुदान, शंभर टक्के अनुदान.
कुठे आहेत? तावरे साहेब, हे घ्या. तिकडचे आयोजक, तिकडचे आयोजक तुमचे कुठे आहेत?
अनुदान आमच्या हक्काचे. वाढीव टप्पा, वाढीव टप्पा.
बसा खाली, बसा.
शिक्षक समन्वय संघाचा, शिक्षक समन्वय संघाचा.
शिक्षक एकजुटीचा, शिक्षक एकजुटीचा, शिक्षक एकजुटीचा.
अरे कोण म्हणता देत नाही? अरे कोण म्हणता देत नाही? अरे कोण म्हणता देत नाही? अनुदान आमच्या हक्काचं, अरे अनुदान आमच्या हक्काचं, अरे असं कसा देत नाही?
नाही कुणाच्या बापाचं,
होश में आओ, होश में आओ,
फडणवीस सरकार होश में आओ.
होश में आओ, होश में आओ, होश में आओ, होश में आओ. शिक्षण मंत्री होश में आओ.
शिक्षक एकजुटीचा, शिक्षक एकजुटीचा. प्रचलित नुसार अनुदान, प्रचलित नुसार अनुदान, वाढीव टप्पा, वाढीव टप्पा, निधीची तरतूद झालीच पाहिजे.
वाढीव टप्पा नको रे बाबा, प्रचलित
भूमिका असताना हा अन्याय असतो, एवढा अन्याय असतो.
हा ना राव, एक वर्ष झाला तर जी आर निघाली,
शासनाने
हे टप्पा देत नाही, प्रचलित दिलं पाहिजे राव, प्रचलित केलं पाहिजे.
हा योगा बघा बांधवांनो, मागील अठरा दिवसापासून आंदोलन आहे. आपण मी आपण स्वतः कायद्याचे अभ्यासक आहोत. डेलिगेशन शिक्षकाचं न बोलवणं पुरोगामी महाराष्ट्रामध्ये शिक्षकाचा सगळ्यात मोठा अपमान सरकारने केलाय, म्हणून सरकारचा जाहीर निषेध आहे इथं.
जाहीर निषेध.
जाहीर निषेध आहे, लक्षात घ्या. अरे साधं डेलिगेशनला तुम्ही बोलू शकत नाही. अशी कोणती कामं गृहमंत्र्याकडे पडलेली आहेत अशी? म्हणजे आझाद मैदानावर चंद्रपूरहून इथं महिला आलेल्या आहेत, गडचिरोलीहून इथं महिला आलेल्या आहेत, म्हणजे छत्तीस जिल्ह्यातून इथं प्रतिनिधी आलेले आहेत, शाळेला शाळा करतायत आणि काही बांधव इथं आंदोलन आपल्या हक्काच्या भाकरीसाठी आलेले आहेत. आणि आम्हाला साधं तुम्ही बोलवत नाही. तुम्ही काय अमेरिकेतल्या माणसाचे प्रश्न सोडवायला सरकार स्थापन झालंय? तुम्ही काय पाकिस्तान सोबत चर्चा करायला सरकार स्थापन झालंय? अरे सरकार म्हणजे आमचे लोकप्रतिनिधी आहात तुम्ही, आमच्या प्रश्नासाठी तुम्ही तिथं खुर्च्या घेऊन बसलेले आहात आणि अठरा दिवस आम्हाला साधं बोलवत नाही. बाबा तुम्ही कशासाठी आलात? तुमचं रडणं काय नेमकं, तुमचा संघर्ष काय, हे जर कळत नसेल तर ये सरकार हमसे डरती है, पुलिस तो आगे करती है, मगर ये अंदर की बात है, पुलिस हमारे साथ है. आणि यांना दुःख माहित आहे आमचं. आज अनेक वर्षापूर्वी इथल्या प्रशासनाला माहिती आहे, मग गृहमंत्र्याला का कळत नाही? म्हणून माझी इथल्या प्रशासनाला हात जोडून विनंती आहे, विघटित काही घडण्याच्या पूर्वी, अपरित काही घडण्याच्या पूर्वी या आझाद मैदानातला रिपोर्ट अतिशय ओरिजिनल या मंत्रालयामध्ये गेला पाहिजे. तुमच्यामध्ये ती ताकद आहे, तुमच्यामध्ये ती शक्ती आहे आणि तुमचं ते कर्तव्य आणि काम आहे, तुमची ती जबाबदारी आहे.
सामूहिक फाशी घ्या डायरेक्ट या ग्राउंड मध्ये.
म्हणजे का होत नाही असं? अरे सहा दिवसापासून अन्नाचा थेंब, अन्नाचा कण नाही या माऊलीच्या पोटामध्ये, भगिनीच्या पोटामध्ये.
हा, इकडे मारा आम्हाला.
एकीकडे लाडक्या बहिणी, हे लाडक्या बहिणी नाही आहेत का मग? म्हणून माझी विनंती आहे सरकारला, आझाद मैदानाच्या मातीमधून इथं मोठा मुंगळा जरी आला तर त्याची नोंद होते. या आझाद मैदानाच्या मातीमध्ये जर आज वेगळा मुंगळा, वेगळी मुंगी आली की लगेच मंत्रालयात बातमी जाते, आझाद मैदानामध्ये आज नवीन प्रकारची मुंगी सापडली. अरे मग आम्ही कोण आहोत? आम्ही माणसं आहोत ना. आम्ही अठरा दिवसापासून इथं या मातीत बसलोत ना, मग आमची नोंद नाही? आम्ही काय पारतंत्र्य भारतातले आहोत का? अरे देशाचा एकीकडे अमृत महोत्सव साजरा झाला, एकीकडे भारतीय राज्यघटनेचा यावर्षी अमृत महोत्सव सुरू आहे आणि त्याच राज्यघटनेचं बाळ कडू ज्या विद्यार्थ्यांच्या मस्तकामध्ये, हृदयामध्ये पेरून सुजलाम सुफलाम एक बलशाली महाराष्ट्र, गौरवशाली भारत घडवणारे शिक्षक जर अठरा दिवसापासून इथं बसून असताना सुद्धा त्याची गृह मंत्रालय नोंद घेत नसेल तर अशा नीच सरकारचा इथं मी जाहीर निषेध करतो एक शिक्षक म्हणून.
अरे काय करतायत मग? आमच्यासाठी सात पदवीधर आमदार आहेत, सात शिक्षक आमदार आहेत. त्या आमदाराला सुद्धा खबरदार आमदारांनो, कोणाशी खेळताय तुम्ही? आगीशी खेळताय, लक्षात घ्या. मान्य आहे, आम्ही शिक्षक आहोत, पण आमचे प्रतिनिधी तुम्ही आहात ना, लोकप्रतिनिधी आहात. अठरा दिवसापासून ज्यांच्या मतावर निवडून तुम्ही तिथं आमदारकी भोगत आहात, ते शिक्षक जर इथं उपाशी बसलेले असतील तर शिक्षक आमदारांचं कर्तव्य आहे ते उद्याच्या बैठकीच्या पूर्वी सातीला सात जणांनी जर जर उपोषणाचा हत्यार उपसला नाही तर हा निर्णय होणार नाही बांधवांनो. कारण आपण मैदानात बसलोय, आपली भूमिका तिथं कळत नाही. आपली भूमिका सांगण्यासाठी संविधानानं सात आमदार दिले, ते झोपेच्या गोळ्या घेऊन झोपलेत. म्हणून शिक्षक आमदारांना माझे आव्हान आहे, आज मुंबईमध्ये आम्हाला कोणी ओळखीत नाही, मुंबईमध्ये आम्ही तसे एकटेच, या मायावी नगरीमध्ये आमची शक्ती कदाचित कमी पडत असेल, पण शिक्षक आमदारांनो आमच्या मतदारसंघात आमची ताकद आहे बरं का, आमची ताकद आहे. इथं येणारे आम्ही एकटे एकटे वाटत असाल तुम्हाला, पण मतदारसंघात जेव्हा तुम्ही फिरता ना तेव्हा शिक्षकामध्ये काय ताकद आहे ते आम्ही मग मतदारसंघामध्ये दाखवू शकतो. पण तो पिढ्या घडवणारे आहोत ना आम्ही. पण त्या शिक्षक आमदारांना आणि पदवीधर आमदारांना माझं या पवित्र क्रांतिकारी आझाद मैदानातून निश्चित आज एक सांगणार, जर अठरा दिवसानंतर आमच्याकडे तुम्ही सुद्धा बघत नसाल तर सरकार बाजूलाच राहिलं, खरे आमचे लुचून खाणारे कोण असाल तर तुम्ही आहात. हा माझा जाहीर निषेध आहे शिक्षक आमदारांचा सगळ्या. अरे निधी काढायची फक्त, शासन आदेश झाला त्या शासन आदेशाचा निधी काढून घेणं हे शिक्षकाचं काम नाहीये बांधवांनो, हे काम शिक्षक आमदाराचं आहे. निधी काढला त्यांनी, एक अधिवेशन संपलं, दुसरं अधिवेशन संपलं, तिसरं अधिवेशन तोंडावर असताना सुद्धा जर आमच्या तोंडाला पाणीच पुसली जात असतील, किती दिवस हो, कशा पद्धतीने जगायचं आपण? मग प्रत्येक वेळेस आंदोलन, प्रत्येक वेळेस आंदोलन, मग माझी शक्ती कुठेच चालली? अरे माणसाचा जन्म संतांनी सांगितलं, ऐक मानवा विचार करा जरा, काही हा मनुष्य जन्म पुन्हा मिळणार नाही. अरे आमचा मनुष्य जन्म एवढा वाईट करून टाकलाय तुम्ही, आणि तुम्ही मात्र शानशोक मध्ये फिरताय स्वातंत्र्यामध्ये. आमचे अर्थमंत्री म्हणताय तिजोरीत पैसा नाही. अरे तिजोरी भारताची, तिजोरी राज्याची. मागचं एक स्टेटमेंट आहे या देशा राज्याच्या अर्थमंत्र्याचं. काय स्टेटमेंट आहे अर्थमंत्र्याचं? की आता मी काय माझी शेती विकून प्रश्न मिटू का? अर्थमंत्र्याला माझी विनंती आहे, शेती बीती विकू नका, महाराष्ट्र सक्षम आहे, महाराष्ट्र महाराष्ट्राची तिजोरी सक्षम आहे. मी स्वतः अर्थशास्त्राचा विद्यार्थी आहे. हा एवढं करा, झेपत नसेल तर राजीनामा द्या. महाराष्ट्रावर एवढे उपकार करा, कारण जर तुम्ही अशा गोष्टी करत असाल तर हा महाराष्ट्र अधोगतीला जाईल बांधवांनो. अरे आज विठोबाची एकीकडे वारी आहे ना, माझा शेतकरी बाप शेतात पेरणी करतो आणि त्या विठोबाचं दर्शन घेण्यासाठी जातो. आमचा विठोबा कुठे आहे माहित आहे? आमचा विठोबा आहे आमच्या शाळेमध्ये, आमचा विद्यार्थी रूपाने आमची वाट पाहतोय. आणि हे सरकार मात्र आमची शाळेची वारी सोडून दिली, आम्हाला आझाद मैदानाची वारी घडून आणताय. अपयश कुठं फेडणार तुम्ही?
हे अपयश आहे पुरोगामी महाराष्ट्राला लागलं. एकीकडे फुले शाहू आंबेडकरांचा वारसा म्हणून महाराष्ट्राचा गुणगान घ्यायचं आणि दुसरीकडे अशा पद्धतीची वागणूक द्यायची, हे आम्हाला मान्य नाही. आणि म्हणून माझी इथल्या प्रशासनाला विनंती आहे, साहेब, माझे जवळपास पंचवीस विद्यार्थी माझ्या सोळा सतरा वर्षाच्या कार्यकाळामध्ये आज देशाच्या सीमेवर देशाचं स्वाभिमानानं रक्षण करत आहे, याचा आम्हाला गर्व आहे शिक्षक म्हणून. पण हे गर्व पाहत असताना जर माझ्या मायबापाच्या भविष्याचा आणि माझ्या लेकराचा, माझ्या घरातल्या संसाराची रात रांगोळी होत असेल तर हा जाब कुणाकडे विचारायचा? आम्ही आम्ही देशाला डॉक्टर देऊ, आम्ही देशाला इंजिनियर देऊ, आम्ही देशाला प्रत्येक क्षेत्रातली माणसं देऊ, पण एवढी नालायक राजकारणी आम्ही देशाला कधीच दिले नाही, निश्चित दिले नाही. कारण राज्यशास्त्रामध्ये नैतिक राजकारणाचा एक चॅप्टर आहे बांधवांनो, आणि त्या चॅप्टरामधली नैतिकता हे लोक दररोज चहामध्ये उगाळून पित आहेत, चहामध्ये अक्षरशः पित आहेत ते. भारतीय राज्यघटनेच्या मार्ग मार्गदर्शक तत्वाची पायमल्ली चालू आहे, भारतीय राज्यघटनेने दाखवलेली दिशेची पायमल्ली चालू आहे. अरे त्यांनी आम्हाला दिशा दाखवली आणि या दिशा दाखवणारा जर शिक्षक आंदोलनाला बसलाय आणि त्याची नोंद होत नसेल तर हे गृहमंत्र्याचं सगळ्यात मोठं अपयश आहे. आणि माझी गृहमंत्र्याला खास करून विनंती नाही, आता एक दोन दिवसामध्ये आमच्याकडे मराठवाड्यात एक म्हण आहे, पहिल्या दिवशी पाहुणा, दुसऱ्या दिवशी पहिल्या दिवशी सोयरा असतो, दुसऱ्या दिवशी पाहुणा असतो आणि तिसऱ्या दिवशी का गेला नाही त्याचा प्रश्न काय होता. तसा आम्ही आज अठरा दिवस झाले इथं बसलेलो आणि आमची दखल घेतली जात नसेल तर बांधवांनो, माझी तमाम महाराष्ट्रातल्या सगळ्या शिक्षकांना विनंती, जेवढे लाभार्थी आहेत त्या सगळ्या लाभार्थी माणसांनी आता आझाद मैदानामध्ये आलं पाहिजे. ते येणं नितांत गरजेचं आहे, नाहीतर असंच होणार आपण. आणि शिक्षक म्हणून हा सगळ्यात मोठा अपमान आहे बरं का, नाही सहन होणार आपल्याला. तुम्ही मैदानात आहात, तुम्हाला तर सहन होणारच नाही. म्हणून माझी पुन्हा विनंती, काही अघटित घडण्यापूर्वी, काही अपरित घडण्यापूर्वी माझी गृहमंत्र्याला विनंती, आमची दखल घेतली पाहिजे. मागणी असंविधानिक अजिबात नाही, नाहीतर तुम्ही येऊन सांगा आम्हाला, अजिबात नाही असंविधानिक मार्गी. मागणी पूर्ण संविधानिक आहे, आपल्या हक्काची आहे. मिळालेल्या तुम्ही काढलेल्या शासन आदेशाची निधी तरतूद आहे. त्या मागणीमध्ये गैर काय? खरं तर हे मागणीसाठी आंदोलन करणं हे सरकारचा अपयश आहे, हे शिक्षक आमदाराचा अपयश आहे, हे पदवीधर आमदाराचा अपयश आहे, लक्षात घ्या. पण आम्ही तरी आंदोलन करतोय ना, मग अजूनही आमची दखल नसेल तर हे किती मोठा अन्याय आहे. अहो एवढा अन्याय तर इंग्रजांनी सुद्धा केला नाही. आम्ही स्वातंत्र्याची धडे देतो ना, एवढा अन्याय इंग्रजांनी खरंच केला नाही. इंग्रजाच्या काळामध्ये सरकारी नोकरांना वेळेवर पगार दिला जात होता. डायऱ्या काढून बघा, आमचा पगार कुठं आहे मग? भारत स्वतंत्र भारतामध्ये आमच्या पगारीचं काय, आमच्या कर्तव्याचं काय? एकीकडे घटना सांगते ना, समान काम समान वेतन, मग या भारतामध्ये, या महाराष्ट्रामध्ये समान काम तर मिळतंय आम्हाला, आणि आम्ही निवडणुकीचे कामं करतो, आम्ही सगळ्या सगळ्या शिक्षकांची काम म्हणजे जे काम आहे ते सगळी जनगणनेपासून सगळी नोंद आम्ही करतोय. पण आम्हाला मग आमच्या हक्काचं काय? हक्काचं म्हणलं की हे म्हणतात नाही नाही शिक्षकाचं काम विद्यार्थ्यांना घडवणं आहे ना, विद्यार्थ्यांना घडवणं. अहो तुम्ही दोन तीन महिने पगार न घेता थांबा की आमदार साहेब, तुम्ही तीन महिने पगार नका घेऊ, मग तुम्हाला कळेल बिन पगारी जगणं काय असते ते. तुम्ही कधीतरी पाच वर्ष एकही रुपये पगार न घेताना महाराष्ट्र सरकार चालून दाखवा, मग तुम्हाला कळेल कायम विनाअनुदानितचा कलंक काय असतो, बिनपगारी काम करताना काय वेदना होतात मग कळेल ना तुम्हाला. पण तुम्हाला कळायचा भागच येत नाही. तुमचे पेन्शन पाच मिनिटात वाढतात, तुमच्या पगारी दोन मिनिटात वाढतात, आणि आमचा टप्पा वाढ म्हणलं की हे तर उलटी घागर करायला गृहमंत्री, काहीच नाही घागरीमध्ये, काहीच नाही घागरीमध्ये, कुणाला बनवताय तुम्ही? म्हणून हे शोभणार नाही हो, महाराष्ट्राला नाही. भारतामध्ये एकोणतीस घटक राज्यापैकी आपण तिसऱ्या स्थानावर आहोत आणि जगामध्ये भारत अर्थव्यवस्थेच्या बाबतीमध्ये आज चौथी मोठी अर्थव्यवस्था आहे. आणि या अर्थव्यवस्थेमध्ये भारत घडवणारा शिक्षक जर उपाशी असेल तर हे सांगताना काय करायला पाहिजे यांना आपण? का चीड येत नाही आपल्याला? आपल्याला चीड आली पाहिजे. वामनदादा कर्डक एका ठिकाणी म्हणतात, दोष देऊ कुणा, दोष देऊ कुणा, मला चीड येत नाही हा माझा गुन्हा. आम्हाला चीड आली पाहिजे, लक्षात घ्या. मग चीड येऊन आपल्याला काही डोके फोडायचेत का? नाहीये बांधवांनो, आम्हाला संविधानिक मार्गाने आमचा हक्क मिळवून घ्यायचा आहे ना. हा हक्क मिळण्यासाठी हा लढा आहे आणि हा लढा करताना नुसती दखलही घेत नसतील तर मात्र मग आपल्यावर झालेला तो अपमान आहे. त्या अपमानाचा निश्चित गृहमंत्र्याला आमचा इशारा आहे. माझी विनंती आहे इथल्या प्रशासनाला, तुम्ही जाणते आहात, आमचं तुम दुःख मला वाटतं सगळं तुम्हाला माहिती आहे, पण तुम्ही ताकदीनं कदाचित मांडताय की नाही यावर थोडीशी आता मला शंका आहे. कारण जर अठरा दिवस आमची एवढ्या मोठ्या संख्येने आलेल्या शिक्षकाची नोंद होत नसेल, सात दिवस झालं महिला उपोषणाला बसून, उपोषणाचं सगळ्यात मोठा हत्यार गांधीजींनी काय सांगितलं, सगळ्यात शेवटचा पर्याय म्हणजे उपोषण, अन्न त्याग. मग आता आम्ही सगळ्यात शेवटचा पर्याय होऊन बी सात दिवस झाले असतील, आता आमची नोंद नसेल तर साहेब मग फासाचे दोरच आझाद मैदानामध्ये एकशे दोनशे बोलवा, म्हणजे ते तरी देऊन उगा आम्हाला मुक्तीच मिळवून टाका. याच्यापेक्षा काय म्हणावं आता, काय काय बोलावं, काय नेमकं कोण्या भाषेत बोलावं? म्हणून माझी विनंती आहे, अतिशय सनदशीर मार्गानं, शांततेच्या मार्गानं आपण आंदोलन करणारे आंदोलन करते असताना गृहमंत्र्यांनी अशा पद्धतीचा आमच्यावर अन्याय करणं, याचा अर्थ मग आमच्या वज्रमुठीची कदाचित त्यांना ताकद नाही का? कदाचित आम्हाला राजकीय व्हावं लागेल का मग? कारण आम्ही राज्यशास्त्र शिकवतो, म्हणजे राजकारण करायला फार वेळ लागते का? पण आम्ही नाहीत ना हो, आमचा पवित्र पेशा आहे. आम्ही फक्त विषय शिकवणार, विद्यार्थी घडवणार, त्यांचं भवितव्य घडवणार. आणि घडवताना आमच्यावर आलेल्या दुःखाचा जर पाडा यांना कळत नसेल तर काय या भूमिकेला काय सांगायचं सांगा.
म्हणून माझी गृहमंत्र्याला विनंती, आतापर्यंत आम्ही गांधीजीच्या मार्गाने अहिंसा मार्ग स्वीकारला. आम्हाला जर आता डेलिगेशन पाठवलं नाही, आमच्या समन्वयकांना सन्मानाची वागणूक देऊन जर गृहमंत्र्याने आदराने बोलवलं नाही तर उद्यापासून मात्र इथं भगतसिंगाचा इन्कलाब जिंदाबाद झाल्याशिवाय राहणार.
त्याच्याबद्दल
इन्कलाब जिंदाबाद, इन्कलाब जिंदाबाद, इन्कलाब जिंदाबाद, इन्कलाब जिंदाबाद. असं कसं देत नाही, असं कसं देत नाही. अरे अनुदान आमच्या हक्काचं, अनुदान आमच्या हक्काचं. भारत माता की, भारत माता की.
अनुदान आमच्या हक्काचं,
नाही
अरे अनुदान आमच्या हक्काचं, अरे अनुदान आमच्या हक्काचं.
नाही
अरे असं कसं देत नाही, अरे असं कसं देत नाही, अरे असं कसं देत नाही.
घेतल्याशिवाय घेतल्याशिवाय थांबा थांबा.
ठीक आहे.
हा हा थांबा.
शांत बसा तुम्ही. तुम्ही इथं पण आल्यामुळं किमान आपल्या त्यांच्या वरिष्ठांची तर भेट झाली, बरोबर आहे. तर आम्ही त्यांच्याकडे मागणी अशी केलेली आहे की गेल्या अनेक दिवसापासून आपण या ठिकाणी आंदोलन करतोय, पण प्रत्यक्षात शासनाकडून कोणत्याही प्रकारचं डेलिगेशन किंवा तुमच्या आपल्या मागणीची दखल शासनाने घेतलेली नाही किंवा निवेदन घेण्यासाठी सुद्धा आपल्याला कोणालाही तिकडं बोलवलेलं नाही मंत्रालयात.
तुम्ही आवाज बंद ठेवा, बरोबर ऐकू येईल.
त्यामुळे आता त्यांच्या वरिष्ठांशी बोललो की त्यांनी सांगितलं की एखादा संबंधित मंत्रालयातला अधिकारी यांनी तोंडी आदेश दिलेत. मगाच तुम्हाला सांगितलं की शिक्षक मैदानात जे बसलेत, जे भेटायला येणार आहेत, त्यांचं आधार कार्ड, शाळेचं नाव, फोन नंबर, त्यांचा पत्ता सगळे यादीसह पाठवा असलेल्या उपस्थित, आणि मग आम्ही तुम्हाला भेट कळवतो. म्हणजे हे इंग्रजांच्या काळात सुद्धा असले जुलूमशाही नव्हती. म्हणजे संविधानाने आपल्याला अधिकार दिलाय न्याय मागण्यासाठी, आपल्या हक्काचं वेतन घेण्यासाठी, आणि आझाद मैदान हेच न्याय देऊ शकतं म्हणून आपण या ठिकाणी बसतो. परंतु जर काही अधिकारी मुस्कटदाबी करत असतील तर त्यांचा या ठिकाणी आम्ही जाहीर निषेध करतोय. कारण प्रत्येक महाराष्ट्रातील कोणताही घटक असू दे, त्याला शासनानं सांगितलंय की अन्न, वस्त्र, निवारा या तीन मूलभूत गरजा मिळाल्या पाहिजेत आणि हे देण्याचं काम आहे शासनाचं आहे. आणि असं असताना जर ही आमची मुस्कटदाबी करत असतील तर आम्ही खपवून घेणार नाही. आम्ही त्यांना सांगितलंय की जर तसा आदेश असेल तर आम्हाला तसं त्यांनी लेखी कळवावं की तुमचं हे पाहिजे, लेखी पत्र पाहिजे. जर त्यांचं लेखी पत्र आलं तर आपल्याला सुद्धा त्या विरोधात काय तर करता येईल.
परंतु ही गुंडशाही आहे अधिकाऱ्यांची आणि या गुंडशाहीला आम्ही अजिबात थारा देणार नाही.
अधिकाऱ्यांचं नाव विचारलं नाही.
आहे समीर सावंत, समीर सावंत नावाचे जे सहसचिव आहेत त्यांनी हे तोंडी कळवलंय. नाही, आम्हाला नको जायचंय, आम्हाला कोणत्याही अधिकाऱ्याची भेट नको आहे. आम्हाला शिक्षण मंत्री नियमाप्रमाणे कसं असतं की पहिल्यांदा शिक्षण मंत्री, त्यानंतर मग अर्थमंत्री, त्यानंतर उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री शेवट. त्या स्टेप बाय स्टेप आपण चाललोय. पहिला आम्ही डायरेक्ट काय मुख्यमंत्र्यांची भेट मागितलेली नाही आहे, परंतु एकाही मंत्र्यांची भेट डेलिगेशनच्या माध्यमातून झालेली नाही. अप्रत्यक्षपणे आमच्यापैकी बरेच जण आम्ही सगळ्या मंत्र्यांना भेटलो. त्यांनी उत्तर त्यावेळेस सामुदायिक उत्तर देत असतात, त्यावेळेला सर्वसमावेशक कोणताही बाधा येणार नाही अशी उत्तरं देतात. परंतु डेलिगेशनमध्ये गेल्यानंतर त्यांना योग्य उत्तर द्यावं लागतं, त्या उत्तराची नोंद या ठिकाणी घेतली जाते आणि मग हे विचारतात तुमचं समाधान झालं का, होय किंवा नाही, हे दोनच द्यायचे, परत आंदोलन चालू. तेव्हा आम्ही त्यांना सांगितलंय उद्या आणि संपूर्ण महाराष्ट्रातून सगळे लोक येत आहेत, उद्या काही बरं वाईट झालं तर त्याला जबाबदार संबंधित अधिकारी राहील. त्यामुळे तुमची आता सगळ्यात महत्वाची भूमिका अशी आहे की जे घर घरी बसलेले आहेत त्यांना तुम्ही इथं बसून आता लगेच बातम्या पोहोचवल्या, आम्ही तिथं जाऊन येईपर्यंत दोन मिनिटात, अशांना सांगा की बाबांनो तुम्ही इथं तुमची गरज खरी इथं आहे, आपापल्या बायका घर सांभाळतात, तुम्हाला मैदान सांभाळायचं आहे. आणि जवळजवळ साठ सत्तर हजार लोक आम्ही छाती ठोकून सांगतोय त्या ठिकाणी दहा टक्के सुद्धा लोक या ठिकाणी नाही, सहा टक्के ते पण नाही आहे. आणि आपण शंभर टक्क्याची भाषा करतोय, म्हणजे शिवाजी महाराज जन्माला आला पाहिजे शेजारच्या घरात, असं नको आहे. प्रत्येकाने आपली भूमिका मांडत असताना सगळ्यांना सांगा की बाबा तू दोन दिवस या मैदानासाठी दे, तू आल्यामुळं माझ्या पोटाला मिळणार, हे समजून सांगा. आणि शक्यतो करून बातम्या त्या घरात बसलेल्या लोकांना पोचवू नका, सांगू नका.
व्हॉट्सअपवरती मेसेजेस टाकू नका, काही काहीच टाकू नका,
काय झालंय, आपण काय करतोय कळण्यासाठी, काही जणांना प्रसिद्धीसाठी चाललेलं असतंय, ते बंद करा.
संख्याही टाकू नका, व्हिडिओ टाकू नका, काही नका टाकू.
आणि त्या सगळ्यांना सांगा तुम्ही मैदानात या, अजूनही वेळ गेलेली नाही आपली, लक्षात घ्या. अधिवेशन सुरू झालं, समजा उद्या पूर्ण मागण्या मांड, शक्यतो दुसऱ्या दुसऱ्या दिवशी किंवा तिसऱ्या दिवशी पूर्ण मागण्या असतात, त्याच्या अगोदर जरी संख्या आपली झाली सात आठ हजार तरी सुद्धा मुख्यमंत्री अंतिम निर्णय घेऊ शकतात आणि त्यावेळेला ती फाईल येऊ शकते. त्यामुळं अनुदान पुढचं मिळायचं आहे की नाही हे सगळं आपण आपल्या लोकांच्या हातात आहे, घरात बसलेल्या लोकांच्या हातात आहे. नंतर कुणी कुणाला नावं ठेवणे नाही, दोष द्यायचा नाही.
लक्षात आलं? आता आपण आपल्या जागेला जाऊया. चला. आणि सर कुठे मग घोषणा देणार आहे.
आहे तेच आहे.
जरा हळू बोल बाबा. चला, आल्याबद्दल सगळ्यांचं धन- धन्यवाद. मॅडम चला.